सहज आठवलं, गणेश उत्सव बाहेर मोठ्या थाटात करावा. घरातच होता बरं महाराज कमलाकर भाऊ, घरातच होता. आमच्या परिसरातले ते एक महाराज आहेत तुमच्या शेजारचे, माले टाकळीकर महाराज, आणि आमच्या जवळ्याच्या अण्णांचे भाचे ते होंडेगावचे, होंडेच आहेत. म्हणजे आडनाव होंडे, होंडे ते होंडे नाही, आडनाव होंडे ते सुद्धा आहेत, त्यांनाही धन्यवाद. काय उपकार संतांचे. टिळकांच्या बाबतीत आठवलं, दिवस अक्षय तृतीयेचा होता. हा जो उत्सव तरुण मंडळी आपण इतक्या आदराने साजरा करतो का, याच्या पाठीमागं टिळकांचं योगदान आहे. पण त्या टिळकांना काय भोगावं लागलंय हे थोडंसं अंतःकरणात ठेवा. लोकमान्य टिळक अक्षय तृतीयेच्या दिवशी एका सभेमध्ये मुख्य प्रवक्ता होते. 150 लोकांची अशी सभा होती. आकडा नाही सांगता येणार मला सुद्धा, 100 असतील, 150 असतील, 200 असतील, 300 असतील. कारण त्यावेळेला इंग्रजाच्या तडाख्यात इतक्या लोकांना एकत्रित येणं इतकं सोपं नव्हतं. लोकमान्य टिळकांची एक सभा आहे, त्या सभेमध्ये तरुणांना प्रबोधन करत होते, धर्माविषयी जागरूकता सांगत होते, आपल्या देशाविषयी आत्मीयता सांगत होते. दिवस मात्र, मुहूर्त मात्र अक्षय तृतीयाचं होतं. मला वार सांगता येणार नाही कोणता असेल ते, बघावं लागेल मला इतिहास. पण मुहूर्त मात्र अक्षय तृतीयेचा होता. आपल्या परंपरेमध्ये अनन्यसाधारण मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी आहे. त्या 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेचं मुहूर्त आहे. आणि त्या दिवशी लोकमान्य टिळक उभं राहिले आणि त्यांच्या अंतःकरणाने एक ठाव घेतला आणि देशाविषयी तळमळ असताना, या राष्ट्राविषयी तळमळ असताना, या मातीविषयी गंध असताना भक्तीचा त्यांच्या तोंडातून एक वाक्य पडलंय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. महाराज इतका ऐकताना इंग्रजाला थोडस मळमळ झालं, पण जास्त नाही झालं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. पण हातात बंदूक नाही, तलवार नाही, काही नाही, त्याच्यामुळे काही भीती नाही वाटली इंग्रजाला. पण दुसरा शब्द परमानंद महाराज इतका कठीण वाटला, तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. या शब्दानं मात्र इंग्रज सरकाराच्या ठिकाणा ठिकाणातून मुंग्या निघल्या, जाळ निघला, इस्तू निघला. आणि त्याच वेळेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लोकमान्य टिळकांना बेड्या ठोकल्या.
ज्यांनी ह्या उत्सवाची परंपरा महाराष्ट्राच्या मातीमध्ये सादर केली त्या लोकमान्य टिळकांचे अक्षय तृतीयेच्या दिवशी ते हात. लोकमान्य टिळकांना पकडून नेलंय हे पाहणारे साक्षीदार योगीराज शेगाव निवासी सद्गुरू गजानन महाराज होते. गजानन महाराजांनी तो डोळ्यांनी प्रसंग पाहिला. लोकमान्य टिळकावर 124 कलम आधारे, 124, मला काय कायदा कळत नाही, शिक्षण सातवी पास सुशांत, एवढं काय ज्ञान असतं का? मी काय वकील आहे का जे जे, पण वाचिलेलं डोक्यात राहते. मेमरी कार्ड चांगलं आहे माझं, हे 200-250 जीबीचं मेमरी कार्ड आहे, म्हणून तर हे कमी जीबीचा मोबाईल वापरतो, हे जास्त जीबीचं आहे त्याच्यामुळे हे कमी जीबीचं वापरतो. आणि हे जरा जरा सावधानच हाताळी जा. हे मोबाईल म्हणजे इतका चुकले आहे, ह्या मोबाईलमध्ये इतकं चांगलं आहे, फक्त चांगलं घ्या. आणि याच्यात एक बाजूला असा गर्दा पण भरलेला आहे, गर्दा म्हणजे याच्यात नाही बरं, हा हे तर पतिव्रता मोबाईल आहे, हे ब्रह्मचारी आहे, हे याच्याकडे काय येत नाही, हे तुमच्या मोबाईलमधलं सांगायला, याच्यात काय येत नाही, याच्यात गर्दा येत नाही आणि कोणाला काही जातं नाही, हे फक्त ऐकत आणि पुढच्याला बोलत, दुसरं काही याच्यात गर्दा नाही. तुमचं सांगावं जर जपून वापरीचा. कलम 124 अन्वये लोकमान्य टिळकांना कारावास झाला, शिक्षा झाली. ज्या दिवशी अक्षय तृतीयेचा दिवस, चतुर्थी पंचमी आणि षष्टीच्या दिवशी लोकमान्य टिळकांना एका साधूचा प्रसाद भेटला. काय सांगू आता संतांचे उपकार. षष्टी तिसरा दिवस, अक्षय तृतीयेचा दिवस, तृतीया, चतुर्थी, पंचमी, पंचमी किंवा षष्टी याच्या पर्व काळावर लोकमान्य टिळकांना सद्गुरू गजानन महाराजांचा प्रसाद भेटला. त्याच्यात पेढे नव्हते, लाडू नव्हता, त्याच्यात होतं पिठलं आणि भाकरी, एक चतकोर भाकरी आणि त्याच्यावर तुमच्याकडे झुणका, पिठलं, भाकर काय बेसन म्हणत असतील असं मिरच्या टाकून केलेलं पिठलं होतं. आणि लोकमान्य टिळकांनी त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्या एका व्यक्तीला सांगितलं, हा प्रसाद लोकमान्याला नेऊन द्या, बाळ गंगाधर टिळक यांना नेऊन द्या. लोकमान्यांना सांगितलं, तुमच्या सभेमध्ये एक अवलिया बसलेले होते, एक विदेही संत बसलेले होते. नुसत्या महाराष्ट्राने नाही तर भारत देशातल्या प्रत्येक संस्थानांनी शेगावची शिकवण घ्यावी आणि संस्थान चालवावं. इतकं टोकाचं संस्थान भारत देशात कोणतं असेल तर ते सद्गुरू गजानन महाराजांचं संस्थान आहे.
इतकी दखल, इतकी दखल. याच्या पलीकडे सांगू का? भक्तीतला स्वर्ग जर कुठं पाहायचा असेल तर तो शेगावला बघायचा आहे. इतकी संवेदनशीलता, इतकी नियमावली, अत्यंत गोड गोड. याच्या पलीकडे सांगू का? ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर वारकरी संप्रदायासाठी जर सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर ते सद्गुरू गजानन महाराजांचं. अहो एखादं काही वाटीन काय, त्यांचे तर उपक्रम एवढे एवढे उपक्रम आहेत ते मी किती सांगू, पण त्याच्यातला एक सांगतोय. एखाद्या गावाला टाळ देतील, विणा देतील, पखवाज देतील, नवे नवे भजण्याला बसण्यासाठी सतरंजी सुद्धा, एखादी पेटी सुद्धा ब्रह्मवादिनी सुरेल गाणाऱ्यांसाठी. एवढं जर समाधीतून कोणी चालवत असेल तर ते फक्त सद्गुरू गजानन महाराज चालवतात. आणि कमलाकर बुवा, त्या माझ्या सद्गुरू गजानन महाराजांनी एक चतकोर भाकरी आणि पिठल्याचा प्रसाद लोकमान्य टिळकांना पाठवला आणि त्या भाकरीच्या खाली एक चिठ्ठी दिली ती, कारण भीती होती ना या नालायक इंग्रजांची. हे नालायक लोक उलट्या बोंबा होत्या यांच्या. धर्मावर ज्यांचं प्रेम आहे त्यांना ती मारत होती ना हरामखोर, त्यांना आवडत नव्हतं ना धर्माविषयी तळमळ असणारी, देशाविषयी तळमळ असणारी त्यांना आवडत नव्हते ना. ते तिथून बोंबलत आले, आपल्याला कामाला लावलं, मलिदा ते खात होते ना, मग त्याच्यामुळे इथले हुशार होणं त्यांना आवडत नव्हतं. आणि त्यांच्या लक्षात आलं लोकमान्य टिळक आता तरुणांना हुशार करतील. आणि